सध्या नागाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आलेलो आहे. एक 2 महिन्यापूर्वी आपले डिस्ट्रीब्युटर आहेत किरण कांबळे सर, यांना आपण वेट लॉससाठी, हार्टचं फंक्शन चांगलं राहण्यासाठी हिलिंग स्प्रे, ग्रीन टी असं कॉम्बिनेशन दिलं होतं. तर त्यांना आलेला रिझल्ट काय आहे तो आपण बघू. सर, तुमचं नाव?
माझं नाव किरण कांबळे, राहणार नागाव.
नागाव, तालुका करवीर. कधी घेतलं होतं औषध ते? कशा पद्धती, कशासाठी घेतलं होतं?
की मला कोलेस्ट्रॉल होता.
कोलेस्ट्रॉल, वाढलेली चरबी शरीरामध्ये कमी करण्यासाठी हे औषध घेतलं होतं.
कमी करण्यासाठी, हां. घेतलेलं होतं.
तर आता हा हिलिंगचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटतोय 2 महिन्यामध्ये?
आता हे घेतलेलं 2 वर्ष पूर्वी मला नॉर्मल आलं.
पूर्ण नॉर्मल आलं.
हो.
किती किलो वजन कमी झालेलं आहे?
माझं 85 किलो होतं, आता 79 वर आहे.
म्हणजे साधारणपणे 85 पासून 79 किलो, म्हणजे साधारणपणे 6 किलो वजन कमी आलेलं आहे.
वजन
सोबत एक ग्रीन टी हे दररोज सकाळी घेतात.
हां, अनुशापोटी.
अनुशापोटी घेत आहेत. तर असा चांगला रिझल्ट आलेला आहे, ज्याच्यामुळे शरीरामध्ये वाढलेली चरबी पण कमी झालेली आहे. तर तुम्ही इतरांना काय सांगू शकता? हे आयुर्वेदिक प्रोडक्ट वापरावे, न वापरावे?
नाही, आयुर्वेदिक प्रोडक्ट वापरलेलं चांगलं इतर.
ओके, मग किवा कंपनीचे प्रोडक्ट किवा कंपनीचे प्रोडक्ट इतरांनी पण वापरले पाहिजे.
हा, किवा. हा, किवा कंपनी वापरले
धन्यवाद.